Hi friends, Prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी कुरकुरीत लसूण शेव कशी बनवायची ती बघणार आहे. इथं मी कुठलाही सोडा वगैरे वापरलेला नाही. शेव कुरकुरीत होण्यासाठी मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरलेला आहे. तो कुठला ते पुढे तुम्ही रेसिपीमध्ये जाऊन बघू शकता. त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. चला तर उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी लसूण शेव बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य लागते ते बघू. इथं बेसन घेतलेलं आहे अर्धा किलो, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, हळद, लाल तिखट, मीठ, तेल आणि आपण लसूण शेव बनवण्यासाठी इथं त्याचा मसाला घेतलेला आहे, लसूण, जिरा आणि ओवा. इथं मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण लसूण, जिरे आणि ओवा घालून मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता सुरुवातीला पाणी न घालता आपण सुकंच फिरवून घेणार आहे आणि हे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं आपण हे फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता किती बारीक झालेलं आहे. आता नंतर यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. तर इथं आपण थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून थोडं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हा मसाला चांगला मिक्स झाला पाहिजे त्यामध्ये. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता किती असं बारीक झालेलं आहे. तरी पण थोडं मला अजून जाड वाटतंय म्हणून आपण थोडं पाणी ओतून घेणार आहे परत त्याच्यामध्ये आणि परत मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता इथं हे आपलं लसूणचा मसाला बनवून झालेला आहे. आता एक भांडं घेऊन आपण त्यामध्ये गाळणी ठेवून हे गाळून घेणार आहोत. गाळून यासाठी घ्यायचं आहे की आपली शेव ही छान पडते म्हणून हे चांगलं गाळून घ्यायचं आहे. आणि परत आपण थोडंसं पाणी घालून त्यामध्ये चांगलं मिक्स करून हे गाळून घेणार आहोत. तर इथं आपण हे पूर्ण सगळं पाणी काढून घेतलेलं आहे यामधलं. आणि हे राहिलेला हा चोथा आहे ना, तो आपण फेकून न देता कशामध्ये भाजीमध्ये वगैरे वापरता येतो किंवा थालीपीठ वगैरे बनवतो ना त्याच्यामध्ये सुद्धा हे वापरता येतं. आता इथं लसूण शेवचा आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता एक चाळणी घेऊन आपण बेसन हे पूर्ण चाळून घेणार आहोत.
बेसन चाळूनच घ्यायचं, त्यामध्ये गाठी वगैरे असतात ना त्या अशा चाळणीवरती येतात, त्यामुळे हे आपल्याला हे चाळूनच घ्यायचं आहे. आणि चाळून घेतलं ना की शेव पण चांगली पडते. कुठलंही पीठ वगैरे आपण वापरताना ते चाळूनच वापरायचं आहे, म्हणजे आपला पदार्थ व्यवस्थित होतो. त्याच्यामधल्या गाठी वगैरे सगळ्या आहेत ते आपल्या वरती चाळणीतच राहतात, त्यामुळे सगळं आपल्याला हे चाळूनच घ्यायचं आहे. आता ज्या वरती अशा गाठी वगैरे आहेत ना त्या पिठाच्या, त्या आपण असं चमच्याने किंवा हाताने वगैरे असं मोडून घ्यायच्या. आता चाळणीवरती सगळा कचरा राहिलेला आहे, तो आता आपण बाजूला काढून घेऊ. आता आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता जो मी सिक्रेट पदार्थ सांगितला होता ना की शेव आपली कुरकुरीत वगैरे छान होते, ते त्यासाठीच आपल्याला हे तांदळाचे पीठ वापरायचं आहे इथं. आणि तेल आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे किटलीमध्ये जी छोटी पळी असते ना त्याच्या दोन पळ्या घेतलेल्या आहेत छोट्या मी, आणि ते कडकडीत गरम करून आता या पिठामध्ये आपण हे घालून घेणार आहोत. आणि हे तेल घातल्या घातल्या हाताने लगेच मिक्स करायला जायचं नाही, थोडंसं आपण चमच्याने वगैरे मिक्स करायचं आणि ते पिठाला तेल लागलं की मग नंतर हाताने आपण ते मिक्स करून घेणार आहोत चांगलं. आता हे हाताने आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता हे दोन्ही हाताच्या मध्ये आपण पीठ घेऊन चांगलं असं चोळून घेणार आहोत, म्हणजे यातल्या गाठी वगैरे असतील ना त्या सगळ्या मिक्स होऊन जातील यामध्ये आणि आपलं तेल आहे ते चांगलं हे पिठाला लागेल, त्यामुळे आपलं चांगलं असं चोळून घ्यायचं आहे दोन हाताने. आणि असं हाताने मुटका होतोय का बघायचा, मुटका झाला की आपण समजायचं की आपलं तेल पिठाला चांगलं लागलेलं आहे. आता यामध्ये आपण हळद घालून घेतली आहे, एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेलं आहे, तिखट तुम्ही आवडीनुसार घालू शकता कमी जास्त, आणि मीठ घालून घेतलेलं आहे एक चमचा. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊ आपण. आणि जे आपण लसूण आणि जिरे ओव्याचं पाणी केलेलं आहे ते आता आपण यामध्ये घालून घेऊ. आणि या पाण्यामध्ये पीठ जेवढं आपलं हे भिजून होईल तेवढं भिजवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण पाण्याने भिजवून घ्यायचं आहे पीठ. आता या पाण्याने आपण हे पीठ चांगलं असं मळून घेणार आहोत.
आता इथं आपल्याला पाणी लागणार आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण आता हे चांगलं मळून घेणार आहोत. आता हे पीठ भिजवताना आपल्याला जरा पातळच भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते सोऱ्यातनं पडताना एकदम सहज पडतंय, नाहीतर मग आपल्याला खूप जोर देऊन असं शेव पाडावी लागते. आता हे मी जे पीठ मळले ना ह्याच्यापेक्षा पण थोडंसं आपल्याला हे पातळच पाहिजे. आता थोडंसं आपण हाताला तेल लावून घेऊ आणि ह्याचे असे दोन छोटे छोटे असे गोळे करून घेऊ. मी जेवढे हे पीठ मळले ना त्याच्यापेक्षा पण थोडं आपल्याला हे पातळच पाहिजे. आता ह्याचे दोन आपण गोळे बनवून घेऊ. तर इथं आपले हे दोन गोळे बनवून तयार झालेले आहेत आणि माझ्याकडे ह्या दोन जाळ्या आहेत, एक बारीक शेव पाडायची आणि एक जाड शेव पाडायची आहे. तर मी बारीक शेव पाडून घेणार आहे. आता हा सोऱ्या आहे चकली पाडायचा, तर त्याच्यामध्ये आपण ही शेव पाडायची जाळी घालून घेणार. जी खरखरीत बाजू आहे ती बाहेरच्या साईडला पण ठेवायची आणि जी अशी प्लेन आहे ना साईड ती आतल्या साईडला आपण ठेवायची आहे. आता हे पीठ आपण जे बनवलेलं आहे ना बरोबर, ते त्याच्यामध्ये व्यवस्थित घालून दाबून घ्यायचं आहे. असं कुठेही त्याच्यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे. हवा राहिली तर आपली शेव मध्ये वगैरे तुटू शकते, त्यासाठी आपल्याला हे पूर्ण पीठ असं दाबून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित लावून आता आपण शेव पाडून घेणार आहे. इथं कढईमध्ये तेल असं कडकडीत तापून घ्यायचं आहे. कडकडीत तेल तापले की आपण याच्यामध्ये ही शेव पाडून घेणार आहे. तर बघू शकता मी कशी शेव पाडते ती. थोडंसं पीठ माझं जरा अजून थोडं घट्ट होतं, त्यामुळे जरा पाडायला कठीण जाते. तुम्ही त्याच्यापेक्षाही थोडंसं पीठ पातळ ठेवू शकता. आता इथं आपली ही शेव पाडून झालेली आहे आणि झाऱ्याला अशी कडक लागली की आपण ही पलटून घेणार आहोत. आणि पलटून झाली की आपण गॅस मीडियम ठेवून दहा ते पंधरा सेकंद आपण हे तळून घेणार आहोत.
तर बघू शकता इथं आपली अशी छान कुरकुरीत अशी ही शेव तयार झालेली आहे. आता हे आपण बाजूला काढून घेऊ आणि तसंच आपण हे दुसरा घाणा करून घेऊ. शेव पाडताना तेल असं आपलं कडकडीत पाहिजे एकदम.
शेव करायला खूप वेळ लागत नाही, झटपट होते ही बनवून आणि साहित्य पण आपल्याला जास्त लागत नाही, घरचंच सगळं साहित्य आहे.
मार्केटमधून आणायची काहीच गरज पडत नाही.
तर इथं आपण हे बाकीच्या पण अशाच करून घेणार आहोत. तांदळाचं पीठ टाकल्यामुळं खूप शेव अशी आपली छान अशी कुरकुरीत होते. काही सोडा वगैरे टाकायची गरज नाही आहे त्यामध्ये.
हे सगळे शेव बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अर्धा किलोमध्ये किती आपले हे शेव बनवून तयार झालेली आहे आणि किती छान अशी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते. आवाजावरनं समजलं असेल तुम्हाला किती छान अशी कुरकुरीत आपली ही शेव घरच्या घरी बनवून तयार झालेली आहे. कुठेही आपण सोडा वगैरे ह्याच्यामध्ये वापरलेला नाही. तांदळाचं पीठ वापरून आपण ही शेव एकदम कुरकुरीत बनवलेली आहे. अर्धा किलो बेसनपासून आपली खूप सारी लसूण शेव ही बनवून तयार होते. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला prerna's Homemade recipe या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.